ASHTI तालुक्यातील पारोडी येथील ग्रामदैवत म्हसोबा यात्रेला आज दिनांक तेवीस रोजी प्रारंभ झालाय. श्री म्हसोबा यात्रा उत्सवानिमित्त ग्रामस्थांच्या उत्साहाला उधाण आलंय. नवसाला पावणाऱ्या म्हसोबाचे मूळ स्थान हे कोकणातील असून बैलाच्या खुरामध्ये हा देव पारोडी गावात आला अशी जुनी आख्यायिका प्रसिद्ध आहे. पारोडी गावामध्ये या देवस्थानची पस्तीस एकर जमीन असून या जमिनीतील कडीलाही कोणी धक्का लावत नाही. सुंदर अशा निसर्गानं नटलेल्या या परिसरामध्ये सालाबादप्रमाणे आषाढ महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा उत्सव साजरा केला जातो. ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठे सुंदर असे मंदिर उभारले असून भाविकांच्या सोयीसाठी मोठे सभामंडप बांधण्यात आलंय. हा यात्रा उत्सव मंगळवार, बुधवार दोन दिवस साजरा केला जातो. यामध्ये सकाळी पैठणवरून आणलेल्या कावडीच्या पाण्यानं देवाला अभिषेक घातला जातो. त्यानंतर दुपारी शेरणीचा कार्यक्रम असतो. रात्री देवांचा छबिना मिरवला जातो आणि त्यानंतर मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात, अशी माहिती सरपंच श्री बंकटतात्या परकाळे, उपसरपंच श्री दीपकजी कलांडे, यात्रा कमिटीचे सदस्य भिवा ढगे, संभाजी सायंबर, डॉक्टर सतीश सायंबर, मोहन तात्या निंबाळकर यांनी दिली आहे. Tejwarta प्रतिनिधी अनिस मोमीनसह कॅमेरामन हमजान शेख, पारोडी, आष्टी.
पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये दिलेले आहेत. चंद्रकांत.
सालाबादप्रमाणे याही वर्षी म्हसोबा उत्सव उत्सव अगदी व्यवस्थितरित्या पार पडला. आज या ठिकाणी आम्ही पाण्याची व्यवस्था केली. इथं कार्यालयाची सुरेश अण्णांनी एक पंचवीस पंधरामधून पंधरा लाख रुपये आम्हाला निधी दिला या कार्यालयासाठी. त्या पलीकडे जेवणाच्या हॉलसाठी दहा लाख रुपये अण्णांनी निधी दिला. त्या माध्यमातून आम्ही हे विकास कामं केलेले आहेत. आणि इकडं गार्डनचं पण मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. हा विविध प्रकारचे आम्ही असे उपक्रम इथं या मंदिर परिसरामध्ये एक राबवत असतो. आणि गावात पण आम्ही पिण्याच्या पाण्याची अगदी आर ओ प्लॅन्ट वगैरे बसवलेला आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या भाविकांची आम्ही यथोचित जेवढी काही सेवा करता येईल त्याचा सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आणि इथून पुढेही भाविक पण इथं भरभरून दान देतात आणि त्याच्या माध्यमातून आम्ही मंदिर परिसरामध्ये तेवढं जेवढं काम करता येईल त्याचा विशेष प्रयत्न आम्ही करत असतो.
पावणाऱ्या म्हसोबा देवाची यात्रा आज अ, पारोडी गावामध्ये संपन्न होत आहे. ही यात्रा दरवर्षी आषाढ महिन्याच्या तिसऱ्या मंगळवारी असते आणि आषाढ महिना म्हणलं की पावसाळ्याचे दिवस असतात. मंदिर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अ, काळी जमीन असल्यामुळं काय होतं की पावसाळ्यात यात्रा असते, चिडचिड होते. तर आमची अशी एक विनंती आहे की या परिसरामध्ये एक अ, चांगला रस्ता बनवून द्यावा. मंदिर परिसरामध्ये जर ब्लॉक टाकून दिले तर अ, भाविकांची चांगली सोय होईल, अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने विनंती राहील. बोला.
म्हसोबा देवस्थानच्या वतीने मी कमिटीचं आहे. आमच्या देवस्थानाकरता मंगल कार्यालय जेवणाचे हे सुरेश धसेने पंधरा लाख दिलेली आहेत. पुन्हा जेवणाच्या हॉलला एक दहा लाख दिलेली आहेत. तरी आम्ही कमिटीमध्ये चांगली सोय करत आहे. यात्रा सालाबादप्रमाणे आम्ही कष्ट करून ते करून चांगले लोकां लोकांची सोयी साथ देते, सोयी होती.
मोठ्या उत्साहात.
पुन्हा काय बोला. धन्यवाद.
आज या ठिकाणी म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आज सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज या यात्रा कमिटीच्या तर्फे किंवा गावकऱ्याच्या तर्फे सर्व भाविकांची इथे ए, पाण्याची सोय केलेली आहे, आरोग्याची सोय केलेली आहे आणि इथं आपण पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळं आणि एक सिमेंट रस्ताची गरज आहे सध्या, तो झालेला नाही. असं वर्गणीतून व्हावं अशी आमची इच्छा आहे किंवा भाविक भक्तांनी थोडी देणगी द्यावा अशी आमची एक इच्छा आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे दरवर्षी अ, प्रमाणे म्हसोबा देवस्थान, जागृत देवस्थान आमचे पारोडीचे या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा भरत असते. या यात्रेसाठी अ, सर्व भाविक अ, लांबून लांबून म्हणजे या ठिकाणी नगर असेल, बीड, अ, स- सर्व जिल्ह्यामधून या ठिकाणी भाविक आपल्या यात्रेसाठी अ, येत असतात. आणि आपल्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे जे कार्यक्रम होतात, अ, सगळे अ, कार्यक्रमासाठी सर्व प्रकारे अ, सर्व अ, गावाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद असतो. मी या ठिकाणी उपसरपंच या नाते सर्व आलेल्या अ, गावातील असतील किंवा बाहेर गावातील असतील सर्वांचे मी स्वागत करतो आणि या ठिकाणी Tejwarta News.
आणि सकाळी त्यांच्या चिरंजीवनी चार हजार रुपये देणगी दिलेले आहे. असे मिळून चार हजार शंभर रुपये उत्तमराव आठवडे यांच्या परिवाराने दिलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सालाबादप्रमाणे मी आज सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणचे ग्रामदैवत आणि आमच्या भागातलं एक श्रद्धास्थान म्हसोबा महाराज यांच्या दर्शनासाठी ह्या गावामध्ये आलेलो आहे. खऱ्या अर्थाने ह्या गावामध्ये माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. ह्या गावामध्ये सीना धरणाचं काम ज्यावेळेस सुरू होतं, महाराष्ट्र राज्याचे पुनर्वसन मंत्री सन्माननीय इथं उपस्थित असताना मी त्यांच्या विरोधात बंड केलं होतं आणि ह्या गावाच्या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये काही प्रश्न निर्माण केले होते आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने मी ह्या गावाच्या बाबतीत जे काही कामं असतील, विकास कामं असतील किंवा काही बाकीचे कामं असतील, त्या कामासाठी मी ह्या गावात येत असतो. मी खऱ्या अर्थाने ह्या संपूर्ण गावाचा मुलगा आहे. त्या गावाने जे माझ्यावर प्रेम केलं आहे, आदर केला आहे माझा, त्या पद्धतीने यापुढेही जे माझा करणार आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हे जे मंदिर आहे, ह्या मंदिरामध्ये सगळ्या देशातून व परदेशातूनही काही भक्त ह्या दर्शनासाठी या मंदिरामध्ये येत असतात. परंतु ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ह्या मंदिराचे जे विकास झाला आणि एक खऱ्या अर्थाने रोजगाराचं साधन त्या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे, त्या पद्धतीचं साधन खऱ्या अर्थाने या मंदिराच्या आजूबाजूला झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने प्राथमिक सुविधा या मंदिराच्या बाबतीमध्ये गावांनी एकत्र येऊन त्या चांगल्या पद्धतीने इथं या ठिकाणी राबवलेल्या आहेत. तर माझं मत असं आहे की गावाने यापुढे एकत्र येऊन एक बैठक घेऊन माननीय सरपंच साहेब या गावचे विकास पुरुष अतिशय उत्कृष्ट काम ते करतात, त्यांचे सहकारी ते काम करतात, त्यांना सगळ्यांना माझी आणि ग्रामस्थांना विनंती आहे की ह्या मंदिराचं, म्हसोबा मंदिराचं ट्रस्ट खऱ्या अर्थाने ट्रस्ट निर्माण करून हे मंदिर शासनाच्या निधीमध्ये कसं येईल अशा प्रकारच्या योजना आपण खऱ्या अर्थाने या ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी राबवल्या पाहिजेत. आणि येणाऱ्या भक्तांना जे जसं भक्तनिवास आहे किंवा आणखीन ज्या अन्नदान क्षेत्र ज्यांना करायचे त्या अन्नदानाचे एक कार्यालय किंवा क्षेत्र या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि हा पावन होणारा म्हसोबा असल्यामुळं देशभरातून ह्या मंदिरासाठी इथं लोक येत असतात. तसंच या विभागामध्ये आणखीन एक दुसरं मंदिर आहे की ज्याचं संपूर्ण देशाचं लक्ष सर्व धर्म समभावाची जे मांडणी ह्या देशामध्ये झालेली आहे ते म्हणजे वाहिरगाव आणि वाहिरा गावचे शेख मोहम्मद महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. तर तिथंही हीच अडचण आहे. तिथल्याही भक्तांना आणि गावांना अशी विनंती करील की ह्याही मंदिराचा ट्रस्टचं नोंदणी झाली पाहिजे, ट्रस्टमध्ये रूपांतर झालं पाहिजे आणि शासनाच्या यादीमध्ये आखाड्यामध्ये याचं नाव आलं पाहिजे आणि याला खऱ्या अर्थाने ह्या दोन्ही मंदिराला क वर्गाचा निधी, जेणेकरून क वर्गाच्या निधीमध्ये प्रतिवर्षी पाच कोटी रुपये ह्या दोन्ही मंदिराला मिळाले पाहिजेत, अशा प्रकारची विनंती खऱ्या अर्थाने या दोन्ही गावातल्या प्रतिनिधीला मी करतो. डाव्या कालव्याच्या सीना धरणाच्या डाव्या काल कालव्याच्या निर्मितीमध्ये सुद्धा मी उपोषण केलं, जेलमध्ये गेलो, परंतु त्या कामालाही ह्या म्हसोबा मा महाराजांनी मला यश आणून मिळवून दिलं आणि तो डावा कालवासुद्धा ASHTI तालुक्यामध्ये झाला आणि अशा असंख्य शेतकऱ्याला त्याचा पण फायदा होतोय. तेव्हा माझी पुन्हा एकदा आपणा सर्वांना, गावकऱ्यांना आणि ह्या दोन्ही गावातल्या लोकप्रतिनिधीला अशी विनंती आहे की हे दोन्हीही ट्रस्ट आपण लवकरात लवकर पूर्ण करावेत आणि खऱ्या अर्थाने याचे ह्या जागतिक कीर्तीचे हे दोन्हीही मंदिरं होतील. जसा शिर्डीचा विकास झाला आहे, जसा शनी शिंगणापूरचा विकास झाला आहे, तसा हा दोन्ही मंदिराचा विकास होणं गरजेचं आहे, अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या कुटुंबीय.
म्हसोबा भक्त दिलीपराव गुलाबराव गांगर्डे कोंबडे या भाविकांना पाचशे एक रुपये देणगी दिलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद.